न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur, rahata तसेच कोपरगाव या तीनही मतदारसंघाच्या हद्दीमधून जगप्रसिद्ध श्री क्षेत्र shirdi येथे जाण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेला तसेच या तीनही तालुक्यातील नागरिकांना आणि इतर प्रवाशांना दैनंदिन ये जा करण्यासाठी श्री क्षेत्र shirdi ते शनिशिंगणापूर धार्मिक स्थळ जोडणारा मुख्य मार्ग म्हणजेच shrirampur ते वाकडी गणेशनगर मार्ग shirdi हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय सुडबुद्धीने आणि जाणीवपूर्वक विकासापासून वंचित ठेवण्यात आला आहे. त्यामुळे या रस्त्याने सर्वसामान्यांसह दिव्यांग, नोकरवर्ग, साईभक्त, शनिभक्त यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या रस्त्यावर अनेक मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनांना चालवताना अत्यंत मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे अनेक वेळा या रस्त्यांवर मोठमोठे अपघात होऊन अनेकांना जीवही गमवावा लागला आहे. मात्र राजकीय सुडबुद्धीपोटी या रस्त्याचा विकास होत नसल्याने अखेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अहमदनगर जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांच्या नेतृत्वाखाली आणि शेतकरी संघटना यांनी रस्त्याच्या विकासासाठी आणि सुस्त प्रशासनाला जाग आणण्यासाठी दिनांक चार जानेवारी रोजी shrirampur संगमनेर रोडवरील वाकडी फाटा येथील police चौकीसमोर भव्य रास्ता रोको आंदोलन केलं.
ते खासदार असेल सदाशिव लोखंडे साहेब यांनी देखील आता पहिले shirdi ला जाताना ते वाकडी गणेशनगर या रस्त्याने जायचे, आता त्यांनी रस्ता चेंज केला, ते आता बाबळेश्वर नाही तर मग आस्तगाव मार्गे या ठिकाणी shirdi ला जातात.
तुम्ही कोणाला दिला का?
त्यामुळं रस्ता चेंज करण्यापेक्षा या रस्त्याची जी दुरावस्था झाली आहे.
यावेळी या रस्त्याने नेहमीच वहिवाट करणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी, एम I D सीतील नोकरवर्ग, पंचक्रोशीतील शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, वयोवृद्ध महिला, उपजीविकेसाठी shrirampur आणि shirdi नगरीकडे दैनंदिन ये जा करणारे तसेच इतर प्रवाशांनी सहभाग घेऊन या आंदोलनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे.
बोल भारत माता की.
धन्यवाद.
आज वाकडी येथील कॉलेजला जाणाऱ्या त्या विद्यार्थिनी यांचे रोजच्या ज्या समस्या आहेत, या काल परवा एस टी खात्याने गाडी पाठवली नाही म्हणून त्यांचं कॉलेज बुडलं आणि परीक्षा होती सराव परीक्षा, तर आज त्या खास फॉर्म म्हणून पुन्हा आज थांबल्या. त्या विद्यार्थिनी आता आपलं मनोगत व्यक्त करतील रस्त्याच्या व्यवस्थेबद्दल.
माझे नाव शिंदे सुप्रिया दत्तात्रय. मला या आंदोलनातून एवढंच सांगायचंय की वाकडी गणेशनगर धनगरवाडी हे रस्ता लवकरात लवकर नीट झाला पाहिजे. आम्ही जर डेपोमध्ये जाऊन विचारलं वाकडी गणेशनगर बस कधी लागणार आहे, तर ते अगोदर आमच्याकडे बघून हसतात.
संदीप.
का तर म्हणतात एकही ड्रायव्हर तुमच्या गावात यायला तयार होत नाही. ते म्हणतात आम्ही जर त्या रस्त्याने आलो तर आमचे मणके दिले होणार, त्याचा खर्च कोण देणार? मग असं असेल तर मग या रस्त्याला जाणं हे चुकीचं ठरेल.
आता जे मुलं आहेत ते त्यांच्या त्यांच्या मोटरसायकल स्कूटी घेऊन जातात, पण ज्या सामान्य कुटुंबातील मुली आहेत त्यांना तर एस टी बस शिवाय पर्याय नाही ना, आम्हाला त्यांनीच जावं लागतं. मला एवढंच सांगायचं आहे, या बस बस जाण्यासाठी रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. धन्यवाद.
बोला ना, बोला.
बोल ना बाई, बोल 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 बोल.
काय अडचणी काय आहेत सांग तू.
माझे नाव प्राजक्ता धनेधर. आम्ही ना बाहेरच्या गावातून येतो, पण वाकडीतून आम्हाला बसमुळे यावं लागतं.
हे नियोजन फार चांगलं केलं बरं तुम्ही मुलींना बोलून, एकदम भारी, हे पाहिजे.
वाकडीत दरवेळेस त्या मुलींना आहे ना डेपोमध्ये ना सरांना बोलावंच लागतं. ते मग तुमच्या गावचा रोड व्यवस्थित नाहीये, त्यामुळे
हा
भांडणं करावं लागतं का बस पाठवा. चार दिवसापासून आहे ना रिक्षा जाता, रिक्षाचं भाडं सामान्य मुलींना परवडत नाही, त्यामुळे बस बस येत नाहीये.
बोलणार आहे काय आजीबाई? बोलू दे, बोलू.
आणि तिथले व्यवस्थित व्यवस्थित बोलती पण नाही का तुमच्या गावात व्यवस्थित रोड नाही, त्यामुळे पब्लिक ड्रायव्हर वगैरे येत नाही आणि त्यामुळे आम्ही बस पाठवत नाही. दरवेळेस आम्हाला कारण आम्हाला आहे ना घरून नऊ वाजता येतो आम्ही, दहा ते अकरा वाजता. मुलींचं कॉलेज अकराला असतं, मुली साडे अकराला पोहोचतात. दरवेळेस त्यांचे क्लास तुटता किंवा काय, मुली फी भरून क्लास लावलेले आहे आणि त्यांचं रोजचं नुकसान आहे, त्यामुळे रोड व्यवस्थित करणं गरजेचंच आहे आणि ते लवकरात लवकर करावे अशी विनंती. Thank you.
ताई बोलते, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा ते.
हा, नाव सांगा.
मंदाबाई भगवान परदेशी. अहो आमचे म्हातारे कोतारे माणसं या रस्त्याने जातात, किती खड्डे पडलेले, इथून तिथून पूर्ण वाकडे वाकडे पासून तर याच्यापर्यंत खड्डे, अजिबात चालायला रस्ता नाही. आमच्या मालक दोन वेळेस पडले पाहिजे का नंतर कामाला आहे तिथं. हा मुलं बाला आमची शिकायला येतात, ते शाळेमध्ये सायकलवर जाता येतात, त्यांना किती त्रास होतो येताना. सर्व ठिकाणचे रोड झालेले, आमच्याच रोड नाही. सर्व म्हातारे माणसं आहे आमच्या इकडून, सर्व आम्ही गाड्या भरून आलेले आहे, अजून आले असते तर जागा नसती पुरली इथं, पण मोठे माणसं आलेले आहे तिथं.
लोकांना आमदाराबद्दल बी बोललं पाहिजे बरं का.
सर्वांना रस्त्याची गरज आहे ना समजायला.
प्रशासनाला कळवतो म्हणा, आमदारांना निरोप द्या.
रस्ता झालाच पाहिजे आमच्या आला नाही, सर्वांनी सांगा रस्ता झालाच पाहिजे,
आले तर चांगलंच आहे, नाही आले तरी काय अडचण नाही, पण निरोप द्या म्हणा तुम्ही. हा हा आमदाराचं नाव घ्या.
रस्ता झालाच पाहिजे. समजे समजेकडे झालं तर रस्ता आमचा क्लिअर करून द्या,
झालाच पाहिजे.
झाला पाहिजे.
आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांनी सांगितले की सर्वसामान्यांच्या दुःखांशी आणि वेदनांशी shrirampur, rahata, kopargoan येथील तीनही लोकप्रतिनिधींना काही देणे घेणे नसल्याने जर यातील कोणत्याही नेत्याने या रस्त्याविषयी भूमिका घेतली असेल तर आम्ही त्याचा हार तुरे देऊन सत्कार करू, असे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. तसेच शेतकरी संघटनेचे उपेंद्र काळे यांनी आपला आक्रोश दाखवत तीनही मतदारसंघातील लोकप्रतिनिधींच्या कामांवर संताप व्यक्त केला. तसेच सर्वसामान्यांच्या जीवाशी कोणालाही कोणतेही देणे घेणे नसल्याचे त्यांनी सांगितले.
असतील माननीय कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रमुख अधिकारी, माननीय कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री सडक योजनेचा प्रमुख अधिकारी, माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम अहमदनगर या संघटनेचे पदाधिकारी व प्रहार व शेतकरी संघटनेचे दोन दोन पद पदाधिकारी या ठिकाणी बोलावून शुक्रवार सोमवार पर्यंत ही बैठक घेतली जाईल. संबंधित विषय shrirampur एमआयडीसी दत्तनगर धनगरवाडी मार्गे वाकडी गणेश नगर रस्ता नवीन करण्याबाबत रास्ता रोको आंदोलन स्थगित करावं, त्याबाबत नम्र विनंती झालेली आहे. खासबाब करण्यासाठी बैठकीत चर्चा करून सीओच्या माध्यमातून खासबाब प्रस्ताव ग्रामविकास मंत्र्याला पाठवण्यासाठी आश्वासन आलेलं आहे लिखित स्वरूपात. त्यामुळे आपल्या सर्वांचे अभिनंदन. कोणी गैरसमज करून घेऊ नका. आम्हाला कोणी कंट्रोल करणाऱ्याची अवलाद जन्माला आलेली नाही. या ठिकाणी एकच सांगतो, पहिलं आंदोलन श्रीरामपूरकरांनी पाहिलं असेल, लोकप्रतिनिधी हजर, तहसीलदार हजर, बीडीओ हजर, police हजर. आंदोलनाच्या आधीच ही भूमिका आहे ना, त्याच्यामुळे मनात शंका आणून नाही जर झाला तर तुम्ही आम्हाला साथ द्यायची. आणि आंदोलन समाप्त झालं, जाणाऱ्या येणाऱ्या वाहतुकीला विना अडथळा सहकार्य करायचं आहे. आपण आंदोलनात आले, आपलं सर्वांचं शतशः आभार, धन्यवाद.
यावेळी shrirampur प्रहार विधानसभा अध्यक्ष अप्पासाहेब ढूस, प्रहार जिल्हा संघटक बाळासाहेब खरजुले, वाहतूक जिल्हा संघटक ज्ञानेश्वर सांगळे, विधानसभा उपाध्यक्ष लक्ष्मण खडके, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे, shrirampur तालुका अध्यक्ष युवराज जगताप, प्रहारचे पांडुरंग अवताडे, श्रमिक सेवा संघाचे बाळासाहेब कराळे, shrirampur शहर प्रमुख सोमनाथ गर्जे, देवळाली शहर प्रमुख प्रकाश वाकळे, rahata युवक अध्यक्ष विजय काकडे, उपाध्यक्ष बाबासाहेब दिवे, उपप्रमुख राहुरी गणेश भालके, जमील शेख, विजय सोनवणे, आधार दिव्यांग संघटनेचे भारत चौधरी, राम दामाळे, मनोज धनवटे, शेतकरी संघटनेचे युवराज जगताप, नानासाहेब गाडवे, विठ्ठल शेळके, डॉक्टर संपत शेळके, वाकडी सरपंच रोहिणी आहेर, प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी पंचक्रोशीतील नागरिक आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.